काल दिनांक 30 जून रोजी भुशी डॅमच्या जवळ, साधारणपणे भुशी डॅमपासून पाठीमागे एक 1.25-1.5 किलोमीटरच्या अंतरावर जिथं रेल्वे धबधबा असं ना लोकली म्हणलं जातं, त्या ठिकाणी काही फॅमिलीज गेल्या.
खाली घे थोडं सुशांत.
वास्तविक पाहता हा जो स्पॉट आहे हा तसा कुणी न जाणारा स्पॉट आहे. रेग्युलरली व्हिजिट्स तिथं करत नाहीत कुणी पर्यटक, पण त्या ठिकाणी ते तिथं गेले आणि त्यावेळेला पाऊस मोठ्या प्रमाणात चालू होता. 3 धबधबे त्या ठिकाणी मिळतात आणि पावसाचा अंदाज न आल्यामुळं, अचानक पाऊस वाढल्यामुळं त्या पाण्याची पातळी वाढली आणि आत उतरलेले साधारणपणे 9 ते 10 जणांचं ते हे होतं, ग्रुप होता. त्यातले काही व्यक्ती वाहून जायला लागल्या आणि त्याच्यातल्या काही जवळजवळ 4 व्यक्ती बाहेर आल्या. दोघा जणांना त्याच लोकांनी काढलं, एकाच फॅमिलीमधल्या या व्यक्ती होत्या. मात्र 5 व्यक्ती कालपासून बेपत्ता होत्या आणि त्यानंतर तात्काळ आपण लोकल ॲडमिनिस्ट्रेशननी INS Shivaji, शिवदुर्गचे जे काही आमचे स्वयंसेवक होते त्यांच्या मदतीनं लगेच त्यांचा शोध मोहीम हाती घेण्यात आली होती आणि काल सायंकाळपर्यंत 5 पैकी 3 मृतदेह आपण ते मिळाले होते. संध्याकाळी 7:30 नंतर हे सर्च ऑपरेशन थांबवण्यात आलं होतं अंधारामुळं आणि त्याच्यामुळं पुन्हा सकाळी 7-7:30 वाजल्यापासून पुन्हा INS Shivaji आणि शिवदुर्गच्या व्हॉलेंटियर्सनी हे सर्च ऑपरेशन सुरू केलं आणि आत्ता एक साधारणपणे 1.5 तासापूर्वी एका मुलीचा मृतदेह मिळालेला आहे. आता एकच मृतदेह मिळण्याचं बाकी आहे. तर आत्तापर्यंत साहिता अन्सारी वयवर्ष 36, अमीना अन्सारी वयवर्ष 13, उमेश अन्सारी वयवर्ष 8 आणि मारिया सय्यद वयवर्ष 9 हे 4 मृतदेह मिळालेले आहेत. आणि अदनान अन्सारी वयवर्ष 4 या मुलाचा मृतदेहाचं शोधण्याचं काम चालू आहे. आणि या INSचे पथक आणि मी जसं म्हणालो शिवदुर्गचे सर्व त्यांचे स्वयंसेवक हे प्रयत्न करतायत. कालपासून पावसाचं प्रमाण वाढल्यामुळं पाण्याचा प्रवाह पण जास्त आहे आणि भुशी डॅम जवळजवळ भरल्या असल्याकारणानं उलटा पाण्याचा प्रवाह जातोय आणि त्यामुळे शोधकार्यामध्ये थोडंसं उशीर होतो आहे. पण निश्चितपणे हा पण मृतदेह आम्ही शोधून काढू असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. ही गोष्ट टाळता आली असती. बऱ्याच वेळेला आपण आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून एक महिन्यापूर्वीच या बाबतीमध्ये सूचना दिल्या होत्या आणि त्या दृष्टीनं नियोजन पण सर्व यंत्रणांनी केलेलं होतं. मात्र अशा निर्जन किंवा अशा जास्त कोणी जात नाही अशा ठिकाणी, आता ही जी जागा आहे ही रेल्वेची जागा आहे आणि रेल्वेच्या जागेच्या पुढं ही प्रायव्हेट जागा आहे ज्या ठिकाणी धबधबे आहेत आणि पुढं फॉरेस्ट आहे आणि त्याच्यामुळं साधारणपणे ही बाहेरची मंडळी होती ते त्या ठिकाणी गेले आणि ही घटना घडली. तर माझं सर्वप्रथम सर्व पर्यटकांना हे आव्हान आणि विनंती पण आहे की आपण निसर्गाचं सौंदर्य किंवा पाहायला येता, आस्वाद घ्यायला येता, तेवढ्याच जबाबदारीपणे आणि सुरक्षितपणे तो आस्वाद घेता आला पाहिजे.
त्यामुळे आपल्याबरोबरची लहान मुलं, आपल्याबरोबरची वृद्ध, स्त्री पुरुष या सर्व वयोगटातले जे व्यक्ती असतात त्या अशा प्रकारच्या आपत्तीला बळी पडतात. त्यामुळे आपण जबाबदारीनं थोडं जाणीवपूर्वक सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व जे काही पाळायला पाहिजे ते सर्व नियम पाळून या सर्व याचा आनंद घ्या. प्रशासनाच्या दृष्टीनं काही 2-3 महत्त्वाच्या सूचना याची आज तात्काळ माहिती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली होती, त्यांनी पण सूचना केल्या. माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री महोदयांनी या बाबतीमध्ये तात्काळ माहिती घेऊन सूचना केलेल्या आहेत. माननीय मुख्य सचिव ज्या कालच खरं रुजू झाल्या त्यांनी देखील आज पहिली बैठक याच मुद्द्यावर घेतली आणि काही महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आत्ता आम्ही बैठक घेतली होती. पुणे जिल्ह्यामधील आणि सर्वच महाराष्ट्रामधील जिथे जिथं अशी पर्यटन स्थळं आहेत ज्या ठिकाणी पाणी असेल किंवा धबधबे असतील किंवा तलाव असतील किंवा डोह असतील, या सर्व ठिकाणी आता आपण एक हद्द निश्चित करतोय. त्या हद्दीच्या पलीकडे आपल्याला जाता येणार नाही, जेणेकरून सुरक्षितपणे त्या गोष्टीचा आनंद आपल्याला घेता येईल. ही सगळ्यात महत्त्वाची बाब. अशा ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर पर्यटक जातात त्या ठिकाणी रेस्क्यू करण्यासाठी म्हणजे आपदा प्रबंधन त्या दृष्टीनं ती घटना टाळण्यासाठी त्या ठिकाणी काही व्हॉलेंटियर्सच्या साहाय्यानं, NDRFच्या साहाय्यानं, SDRFच्या साहाय्यानं, लोकल पोलीस, आता INS सारख्या संस्था किंवा शिवदुर्गसारख्या संस्था यांच्या माध्यमातून आवश्यक तो जो काही स्विमर असतील, डायव्हर्स असतील त्याचं नियोजन आपण करतो आहोत. त्या ठिकाणी जे रोड्स आहेत, जे हायवेज आहेत त्या ठिकाणी पण तात्काळ पोलिसांमार्फत, हायवे पोलिसांमार्फत, ट्रॅफिक पोलिसांमार्फत जी काय आवश्यक उपाययोजना करायची आहे ती करण्यात येईल. बहुतांशी ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर गाड्या जातात आणि तिथं खूप गर्दी होते.
प्रेस कव्हरेज पाठवतो. ते मला प्रेस कव्हरेज हां, लगेच
ते सर्व ठिकाणं आता नो व्हेकल झोन म्हणून आम्ही आता डिक्लेअर करतोय आणि त्या ठिकाणी विशेषतः लोणावळ्यामध्ये आपण पर्यटकांनी चालत जाऊन याचा आनंद घ्यावा अशा प्रकारे नियोजन करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून त्या ज्या गाड्या आहेत त्या पार्किंगला राहतील आणि लोक चालत चालत त्या निसर्गाचा आनंद लुटतील.
लगेच सांगतो. 4-6 पेट्रोल बाकी आहे छोटे मोठे करण्याचे पण मी काय
कारण खूप मोठ्या प्रमाणावर धुकं पडतं, व्हिजिबिलिटी कमी असते आणि त्यामुळं हे रायडर्स आहेत, बायकर्स आहेत किंवा ह्या गाड्या आहेत त्या वेगानं त्या ठिकाणी जातात, रस्त्याच्या कडेला वाहनं उभी असतात आणि त्याच्यामुळं मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आम्ही आत्ता स्थानिक जे हॉटेल असोसिएशन्स आहेत, टॅक्सी असोसिएशन्स आहेत, गाईड्सच्या असोसिएशन्स आहेत, रिक्षा संघटना आहेत, त्यांना बोलावलं होतं. त्यांच्याबरोबर या बाबतीमध्ये चर्चा झाली. सर्व जे बाकीचे स्टेक होल्डर्स आहेत, मग पोलीस असतील, महसूल प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल, फॉरेस्ट, रेल्वे, या सर्वांना आम्ही आत्ता बोलावलेलं होतं. आणि प्रत्येक ठिकाणी ज्याची जागा आहे त्याची ती प्राथमिक जबाबदारी राहील की अशा कुठल्याही प्रकारे अनधिकृत तिथं काही टपऱ्या असतील, बांधकामं असतील, अनधिकृतपणे सायंकाळी ठराविक वेळेनंतर जर बंद केला असेल तर त्या ठिकाणी जाऊन काही जर युवक युवती त्या ठिकाणी जर शांततेचा भंग करत असतील, काही विषय, काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असतील, त्या सर्व बॅन आहे आणि त्या दृष्टीने नियोजन आम्ही केलेलं आहे. या ठिकाणी जे टुरिस्ट येतात ते हॉटेल्समध्ये तर उतरतातच, पण त्याचबरोबर इथं Airbnb सारखे संस्था किंवा अनेक प्रायव्हेट जे बंगले आहेत त्या ठिकाणी ते ऑपरेट करणारे लोक वेगळे आहेत आणि त्या ठिकाणी बहुतांशी येतात मंडळी आणि त्यात काही वावगं नाही, परंतु त्या ठिकाणी पण काही नियमावली केलेली आहेत, ते नियम पाळले पाहिजेत. येणाऱ्या व्यक्तीचे ओळखपत्र, येणाऱ्या व्यक्तीची ओळख ही पण त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. त्यांना पण डूज आणि डोंट्स जे आता इश्यू होत आहेत प्रशासनामार्फत त्याची कल्पना दिली पाहिजे की या ठिकाणी जाणं टाळा, जर या ठिकाणी गेलात तर हे थोडेसे नियम पाळा. अशा ठिकाणी जिथं आता पुण्यासारख्या घटना घडल्या ज्याच्यामध्ये पब्समध्ये काही ठिकाणी किंवा हॉटेल्समध्ये ड्रग्सचं सेवन, दारूचं सेवन आणि त्या दृष्टी करून मग वाहनं चालवणं आणि त्यातून निर्माण होणाऱ्या समस्या याच्यावर खूप कडक अशी कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि ही कारवाई संयुक्तपणे होईल. त्याच्यामध्ये पोलीस असेल, महसूल असेल, रेल्वे असेल, हॉटेल ओनर्स असतील, कोणी जे कोणी यंत्रणा असतील त्या दृष्टीने नियोजन केलेलं आहे. लोणावळ्यामध्ये येणारे अनेक रस्ते आहेत, विशेषतः महामार्गावरून येतात, इतर रस्त्यावरून येतात आणि त्यामुळं ही गर्दी नियंत्रण करणं खूप अडचणीचं आहे, जिकिरीचं आहे. किंवा पूर्ण जो भाग सह्याद्रीचा आहे तिथं मोठ्या प्रमाणावर मुळशीतनं लोक येतात, पुण्यातनं लोक येतात, मुंबई आणि इतर ठिकाणावरनं लोक येतात आणि येण्याचे मार्ग अनेक आहेत. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्सिडेंट, मोठ्या प्रमाणावर वाहनांची गर्दी ही नेहमीच दिसते आपल्याला. त्यामुळे शुक्रवार, शनिवार आणि रविवार या 3 दिवशी पूर्ण आपण ज्या बसेस आहेत किंवा जे काही मोठे मोठे माल वाहतुकीचे ट्रक्स आहेत त्यांना आपण बॅन करतोय. त्याचं ऑलरेडी नोटिफिकेशन निघालेलं आहे. शुक्रवार, शनिवार, रविवार स्थानिकांच्या सहकार्यानं सुद्धा आपण मोठ्या मोठ्या बसेसला काही ठराविक ठिकाणापर्यंतच आपण अलाव करू, त्यानंतर आपण अलाव करणार नाही किंवा बॅनच करून टाकू. कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये लोणावळ्यामध्ये प्रचंड गर्दी होते आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची समस्या निर्माण होते आणि त्यामुळं पर्यटनाचा आनंद सोडाच, मनस्तापच जास्त होतो. आणि त्यामुळं याचा एक संवेदनशीलपणे आपण अभ्यास करून ज्याला म्हणूयात की सस्टेनेबल टुरिझम, की जो निरंतर शाश्वत राहील आणि चांगला राहील अशा पद्धतीनं काही आपल्यावर स्वतःलाच आपण काही आपल्याला नियम घालून घेतले पाहिजेत. म्हणून आपण जास्तीत जास्त वॉकवेज किंवा चालत त्याचा पर्यटनाचा आनंद घेणे अशा आणि व्यवस्थित सेफ झोन, सुरक्षित ठिकाणं निर्माण करणे. मग अन्नापासून, विषबाधापासून ते ट्रॅफिकचे इश्यूज असतील, इतर गर्दीचे विषय असतील किंवा अशा धोकादायक ठिकाणाला पथित पण सुरक्षता. तर माझी सर्वच आणि आपल्याला पण माध्यमांना पण विनंती आहे की या बाबतीमध्ये आपण सुद्धा थोडंसं प्रोॲक्टिव्हली, थोडीशी सेन्सिटिव्ह भूमिका घ्यावी आणि आपणही हा एक संदेश लोकांना द्यावा, जेणेकरून त्यांनाही कळेल की बाबा आपण मजा करायला येतो, आपण आनंद घ्यायला येतो, पण त्याच्यातनं अशा काही घटना घडल्या तर खूप मोठी आपत्ती म्हणजे त्या कुटुंबावर तर आहेच, पण एकूणच इथल्या व्यावसायिकांवर, इथून एका प्रशासनावर, इथून इथल्या नागरिकांवर एक फार वेगळ्या प्रकारची भावना होते आणि त्या स्थानाचं महत्त्व, पर्यटनाचं महत्त्व पण थोडंसं डागाळलं जातं. तर या दृष्टीनं नियोजन करावं असं मी आवाहन करतो.
आणि या निमित्तानं आवश्यक सर्व उपाययोजना प्रशासन करेल. जे जे काही नोटिफिकेशन्स पाहिजे ते ऑलरेडी काही नोटिफिकेशन इश्यू झालेले आहेत. अजून काही नोटिफिकेशन विशेषतः ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये, पार्किंगच्या बाबतीमध्ये काही ठराविक ठिकाणी ठराविक दिवशी काही व्हेइक्युलर मुवमेंट आपल्याला रेस्ट्रिक्ट करावं लागणार असेल तर त्या दृष्टीने आम्ही नियोजन करतो आहोत आणि आपल्या सर्वांचं सहकार्य यामध्ये मिळेल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो.
खरं तर भुशी हुल्लडबाजी होते, शनिवार असेल रविवार असेल, तिथं मद्यपान करून अनेक जण येतात. तर अशा वेळी आपण काय कठोर कारवाई करणार आहात किंवा काय सूचना दिलेल्या आहात?
ऑलरेडी मी आत्ताच सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी मद्यपान करणाऱ्या व्यक्तीने त्याचा तो व्यक्तिगत प्रश्न आहे, परंतु पब्लिक प्लेसेसमध्ये ते करू नये आणि इतरांच्या आनंदावर विरजण टाकू नये. अशा कठोर अशा जर कोण मद्यपी असतील ना, असे कोणी जर हुल्लडबाजी करणारे जे कोणी व्यक्ती असतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्याबाबत पोलीस प्रशासन ऑलरेडी SPंनी पण सूचना दिल्या आहेत, माझ्याबरोबर आता SP पण आहेत आणि याच्यावर कारवाई निश्चितपणे होईल. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारचा ओंगळवाणा प्रकार किंवा अशा प्रकारचं हुल्लडबाजी सहन करू आम्ही करणार नाही आणि कारवाई ते निश्चित करू.
सर, लायन्स पॉईंट आणि टायगर पॉईंट या ठिकाणी खरं तर जे विकेंड्स असतात किंवा जे सार्वजनिक सुट्ट्या असतात, त्या सार्वजनिक सुट्ट्यांच्या आदल्या रात्री खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथे पर्यटक येतात. मेन करून जी तरुणाई आहे ती येते ITIची, आणि तिथं खूप जसं आपण सांगितलं उंगळवाणे प्रकार चालतात. खरं तर फॉरेस्टने याच्यावरती कारवाई करणं अपेक्षित आहे, तर आपण त्यांना काय आदेश देतात?
आजच या विषयावर पण चर्चा झाली. फॉरेस्टला तात्काळ सूचना दिलेल्या आहेत की सायंकाळी 6 नंतर कुठल्याही प्रकारची ॲक्टिव्हिटी तिथं अलाव केली जाणार नाही आणि जर का अलाव करू तर त्याच्यावर कारवाईच केली जाईल आणि जर संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाई करण्यात दिरंगाई केली तर अधिकाऱ्यांवर पण कारवाई होईल. हा मेसेज स्पष्ट आहे, CM साहेबांच्या स्पष्ट सूचना आहेत आणि चीफ सेक्रेटरींनी पण या बाबतीमध्ये स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की अशी कुठलीही घटना ज्या घटनेमुळं अशा प्रकारचं जीवितहानी होणार असेल तर त्या त्या संबंधित कारवाई अधिकाऱ्यांची व्यक्तिगत ती जबाबदारी राहील आणि त्यांच्यावर कारवाई होईल.
सर, पर्यटकांसाठी आत्ताच आपण थोड्या वेळापूर्वी जे सांगितलं do and don'ts त्याचे आहे, तर ते नक्की ती जी काय आहे ते नियमावली ती कधीपर्यंत जाहीर होईल, जी पर्यटकांपर्यंत जाईल?
ऑलरेडी आपण पर्यटकांसाठी आपत्ती व्यवस्थापनामध्ये do and don'ts केलेले आहेत. परत रिइटरेट करून आज ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्यात विशेषतः लोणावळ्याशी संबंधित, आज सायंकाळपर्यंत आम्ही ते इश्यू करू आणि आपल्याला पण देऊ. आणि मी दंडाधिकाऱ्यांना त्या सूचना दिलेल्या आहेत तर ते करतील, कारण लोकलाइज काही इश्यूज असतात. आपण जनरल सूचना देतो, जिल्ह्यांनी तसंच काढलं पण आहे, परंतु लोणावळ्यासाठी स्पेसिफिक लोणावळ्या आसपासच्या परिसरासाठी विशेष अशी, आणि त्याच्यासाठीच मी म्हणलं की आपण सर्व जे काही स्टेकहोल्डर आहेत त्यांना बोलावलं होतं, म्हणजे रिक्षा चालक असतील, त्यांची संघटना, टॅक्सी, टुरिस्ट, नंतर तुमचे ट्रॅव्हल गाईड्स, हॉटेल्स, या सगळ्यांना आपण बोलावलं होतं. आणि त्याच्या दृष्टीने सर्वसमावेशक रेल्वे असेल, फॉरेस्ट असेल, सर्वसमावेशक सूचना आपण आता इश्यू करतो आहोत आणि त्या पुढच्या एक 2-3 तासामध्येच आपल्याला मिळेल आणि आपण पण त्याला प्रसिद्धी द्यावी. आपण सर्व ठिकाणी बॅनर्स लावतो आहोत, सार्वजनिक ठिकाणी सर्व हॉटेल्समध्ये हे डूज अँड डोंट्स देतो आहोत. हॉटेल असोसिएशनने स्वतःहून सांगितलं की आम्ही त्याच्या बाबतीमध्ये स्वतः त्या बाबतीमध्ये पुढाकार घेऊन जे कोणी पर्यटक येतात त्यांच्यापर्यंत पोचवू. जे मुंबई आणि पुण्याचे नेहमीचे ट्रॅव्हल गाईड्स किंवा टॅक्सी येतात त्यांनासुद्धा या सूचना आपण देणार आहोत, जेणेकरून एक सर्वांनी मिळून आपल्याला याचं जे काही वैभव आहे ते टिकवायचं आहे लोणावळ्याचं आणि पर्यटकांना आज चांगला आनंद आपण देऊ शकतो अशी व्यवस्था आपण निर्माण करू शकू असं या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत आहोत. Thank you.
Sir, लोणावळ्यातलं वाहतुकीची जी समस्या आहे ही सगळ्यांनाच माहिती आहे. आपण सुद्धा नोटिफिकेशन काढलेलं आहे. पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीने अवजड वाहनांवरती कारवाई करतात, परंतु MSRDC असेल, IRB असेल किंवा ह्या जी यंत्रणा आहेत ह्या कुठेही पोलिसांना सहकार्य करत नाहीत. महामार्ग पोलीस असेल, खरं तर महामार्ग पोलिसांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, परंतु ही कोणतीच यंत्रणा यांना मदत करत नाही.
नोटिफिकेशन काढलेलं आहे, त्याच्यामध्ये जबाबदारी आम्ही निश्चित केल्या आहेत. आत्ताही आत्ता IRBचे लोक होते आणि MSRDCचे पण लोक होते. हायवे ट्रॅफिकला मी स्वतंत्रपणे निर्देश देतो, यापूर्वी पण दिलेले आहेत, पुन्हा एकदा निर्देश देऊ. आणि या यंत्रणा मी मगाशी जसं म्हणलं की कलेक्टिव्ह ॲक्शन होईल, त्यामुळे त्यांना पण ॲक्शन घ्यावीच लागेल आणि जर ते लोक ॲक्शन घेत नसतील तर ते कारवाई निश्चितपणे त्यांचे त्यांचे विभाग करतील त्यांच्यावर, अशा स्पष्ट निर्देश माननीय मुख्यमंत्र्यांचे आहेत. धन्यवाद.